मुरुडच्या पद्मदुर्गाचा इतिहास हा खऱ्या अर्थाने इतिहासाला कलाटणी देणारा, पण तो व्यवस्थितरित्या उलगडून सांगितला तरच समजतो आणि ते काम कोणाला तरी करावंच लागतं. ते खऱ्या अर्थाने केलं ते श्री अनिकेतजी पाटील व श्री अतुल मोरे या दोन अभ्यासू इतिहासप्रेमींनी 350 वर्ष पद्मदुर्ग किल्ल्याला झाली त्याच्या निमित्ताने.
शिड्या लावल्या होत्या. अशा पराक्रमी लोकांचे वंशज लायजी पाटील यांच्या घरातले वंशज आज इथे उपस्थित आहेत. त्यांना ज्यांनी त्यावेळेला शिवाजी महाराजांचा आरमार अधिकार सांभाळला होता, यांचे वंशज श्री निलेशजी सरपाटील आणि श्री सिद्धेश संदीप सरपाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं.
शिवछत्रपतींनी परकीय दुराचारी सिद्धीच्या ताब्यातून पद्मदुर्ग घेण्यासाठी ज्यांनी मोलाची कामगिरी, अतुलनीय साहस केलेलं ते लायजी पाटील यांचे वंशज ही सदर कार्यक्रमास उपस्थित होतेच. गुरुवर्य आप्पा परब लिखित एका स्फूर्ती गायनाने या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
गोदा कृष्णा गाती गंधात्रित गाथा, गोदा कृष्णा गाती गंधात्रित, शरणागत भक्तांवर करुणा कर आई,
शरणागत भक्तांवर करुणा कर आई.
बोला अंबे मात की.
खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शान होते ते गुरुवर्य आप्पा परब.
थकलं जरी शरीर तरी मनात उभारी अजून कायम आहे. आप्पा परब गुरुवर्य यांच्याकडून घेण्यासारखं बरंच आहे. गुरुवर्य, असंच मार्गदर्शन करत राहा. तुमचा उत्साहच आम्हात नवी प्रेरणा भरतो.
हा पद्मदुर्ग किल्ला, हा पद्मदुर्ग किल्ला म्हणजे दगड, सिमेंट, चुना, वाळू, विटा यांनी बनलेला नाहीये.
या प्रसंगी सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांचे वंशज विक्रमसिंगजी राजे ही उपस्थित होते व त्यांनी मार्गदर्शनही केलेच.
तसेच आप्पासाहेब परब, एक ज्येष्ठ इतिहासकार, यांनाही मानाचा मुजरा की त्या अशाच वेळी महाराजांनी मोरोपंत पिंगले यांनाही बोलवलं, सहकार्यांना बोलवलं व मोरोपंत पिंगल्यांनी ही माझी कुमक पुढे न गेले.
या प्रसंगी अनेक वक्त्यांनी पद्मदुर्गाच्या इतिहासास अनेक प्रकारे उजाळाही दिला.
हा राजा डोंगरात जन्मला, बरे झाले हा राजा डोंगरात जन्मला, समुद्रावर जन्मता तर आमचे काही खरे नव्हते. शिवाजी महाराजांना the father of Indian Navy असं म्हटलं जातं आणि ते
बोध आम्हाला झाला नाही. इतके भोळे आम्ही हिंदू राहिलो आणि त्याचा फायदा या सगळ्या परकीय सत्तांनी घेतला आणि आम्ही पारतंत्र्यात गेलो. पारतंत्र्यात गेल्यानंतर या किल्ल्यांची अशी दुरावस्था झाली आणि म्हणून हे जे पारतंत्र्य आहे ते फार गंभीर आहे, लक्षात घ्या. असं जर परत यायचं नसेल तर आपल्याला या किल्ल्यांचं संवर्धन करणाऱ्या संस्थांचं एकत्रीकरण करणार आहोत आणि तिथे एक मोलाची भूमिका आपण शासनासमोर मांडणार आहोत. रायगड किल्ल्याचा जो विकास आज चालू आहे त्याचं मोठं श्रेय या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाला जातं. पण अशा अनेक किल्ल्यांचं काम करणाऱ्या, जतन संवर्धन करणाऱ्या सगळ्या संस्थांच्या पाठीशी आम्ही आहोत. या किल्ल्याचा सुद्धा आपण भविष्यात चांगला विकास आराखडा तयार करू. या
जलदुर्ग सिद्धीच्या उरावरी वसवला पद्मदुर्ग.
ज्या सिद्धीच्या उरावर माझ्या राजाने जो पद्मदुर्ग उभा केलाय या
या प्रसंगी अनेक सरकारी खात्यांचे प्रतिनिधी, अधिकारीही उपस्थित होतेच. किल्ले पद्मदुर्गाची गडदेवता आई कोटेश्वरी माता हिचेही पूजन करण्यात आले. त्याचबरोबर हा किल्ला जेव्हा छत्रपतींनी बांधला तेव्हा त्याची मुहूर्तमेढ येथेच रोवण्यात आलेली. या मुहूर्तमेढीचेही पूजन करण्यात आलेच उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते.
आजच का म्हणजे आपण दरवेळेस करत असतो, पण आजच्या दिवसाचं एक विशेष महत्व आहे. शिवाजी महाराजांचं एक पत्र उपलब्ध आहे आपल्या इथे. जे पत्र आहे त्याची दिनांक काढली तर 19 जानेवारी 1675चं पत्र आहे. समज आहे की देवाचं विसर्जन केलं की देव पंचत्वात विलीन होतो, देव निघून जातो. तशाच प्रकारे तो देवाचा खांब तोडून समुद्रात विसर्जित केला गेला. समुद्रात विसर्जित केल्यानंतर धरतीच्या पाण्यासोबत तो खांब वाहत किनाऱ्याला लागला.
या प्रसंगी राजे विक्रमसिंगजी व गुरुवर्य आप्पा परब यांनी अनेक इतिहासप्रेमींशी संवाद साधला.
जर तुम्ही तुमच्या घराण्याचं काहीतरी हे केलं, उजेडात आणले आता, तर नाहीतर आता 86 वय आहे, आता जायची वेळ आहे, त्याच्यामुळे ते कागद फुकट जातील.
पद्मदुर्गाच्या 350 वर्ष पूर्ततेनिमित्ताने अनेक वर्षापासून मनात असलेली सुप्त इच्छा मात्र पूर्ण झाली. ती एक खरीखुरी ओरिजिनल इतिहासकालीन तलवार पाहण्याची, हाताळण्याची. लायजी पाटील यांच्या वंशजांकडे असलेली ही तलवार अक्षरशः अप्रतिम अप्रतिम आहेच. या प्रसंगी एक रांगोळीचा वेगळा आणि अत्यंत कलात्मक आविष्कार, पाण्याखालील रांगोळी श्री पाटील सर मुरुड यांनी या येथे रेखाटली होतीच.
आपण ज्या किल्ल्यावर जातोय त्या किल्ल्याचं सगळ्यात पहिले तुम्ही मॅपिंग बघा, त्याच्यानंतर त्याच्यावरती जाणाऱ्या वाटा बघा, त्याच्यानंतर ज्या वेळेला तुम्ही एखाद्या किल्ल्यावर जाताय त्याचं सर्वात महत्वाचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. महाराजांनी सुद्धा गडकिल्ले बांधले, पण त्यावेळेला काही मोहिमा आखल्या. महाराजांनी सगळ्यात पहिले काय केलं तर त्यांचं आयोजन केलं.
या प्रसंगी गडकिल्ले संवर्धन, स्वच्छता व त्याची देखभाल करणाऱ्या अनेक महाराष्ट्रातील संस्थांचा सन्मान ही करण्यात आलाच.
मराठी संस्कृती प्रतिष्ठान, मराठी संस्कृती यामध्ये अभूतपूर्व कामगिरी केल्याबद्दल हा पद्मदुर्ग ऐतिहासिक संमेलन समितीतर्फे हा सत्कार सोहळा इथे पार पडतो. आजवर इतकं नाव लौकिक मिळालेलं नाहीये, पण मी आपल्याला सांगतो, वीरेंद्र गायकवाड आणि अश्विन विरकोड. अश्विन दोन शब्द बोलू इच्छितोय.
मी एवढेच सांगू इच्छितो, यांनी दोन नावं घेतली आमची, पण आमची टीम जी आहे ती सातत्याने पद्मदुर्ग तसेच सामराजगड सुद्धा चालू असतं आमचं काम. सामराजगड बहुतेक
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
विविध सरकारी खात्यांच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांनीही हा कार्यक्रम सुरक्षित व व्यवस्थित व्हावा म्हणून सर्वतोपरी सहकार्य केलेच. गुरुवर्य आप्पा परब यांचा वयाच्या 87 वर्षीही उत्साह अक्षरशः अप्रतिम, त्यांची ही स्वाक्षरी.
इतिहासावर आज जे आम्हाला काय बोलता येतं ते तुमची आणि तुमच्या पुस्तकांनी केलेली मेहनत आहे. तुमचे प्रत्येक पुस्तक दोन दोन वेळा वाचले. एकदा तुमच्याबद्दल, घराण्याच्या इतिहासाबद्दल नक्की बोलायचं आहे. जेव्हा केव्हा वेळ असेल आणि तो इव्हेंट नक्की जुळून यावा हीच विनंती. आणि आप्पा, या इथे क्षणाला मी असं देवाजवळ प्रार्थना करतोय की आपण बाबासाहेब पुरंदरेप्रमाणेच शतायुषी व्हावं.
मुरुडकरांच्याच नव्हे तर प्रत्येक इतिहासप्रेमींच्या आयुष्यात हा प्रसंग अस्मरणीय राहावा असा कार्यक्रम केल्याबद्दल प्रत्येक आयोजकाचे पुनश्च एकदा शतशः आभार.